महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी बऱ्याच महिलांनी अर्ज केलेले असून खूप महिलांनी अजूनही अर्ज केलेला नाही. शासनामार्फत नवीन हमीपत्र जाहीर करण्यात आलेले आहे, तरीसुद्धा पूर्वीचे हमीपत्र महिलांकडून अपलोड केले जात आहेत. यामुळे तुमचे अर्ज बाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये म्हणून हे हमीपत्र कोणते आहे आणि कुठून डाउनलोड करावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच फायदेशीर व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर पहा मित्रांनो, अर्जदाराचे हमीपत्र हे अशा प्रकारचे नवीन हमीपत्र आलेले आहे. तुम्हाला काय करायचे आहे, समोर जे बॉक्स दिसत आहेत, जर तुमची माहिती संपूर्ण खरी असेल तर तुम्हाला टिक करायची आहे त्या बॉक्समध्ये. जर खरी नसेल तर टिक करता येणार नाही. तुम्हाला व्यवस्थित वाचायचं आहे, नंतर टिक करायचं आहे. मित्रांनो, अशी खूण करायची, समोर खूण दिलेली आहे. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक नाही, म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त नाही, समोर बॉक्समध्ये टिक करा. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्डच्या आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. जर तुमच्याकडे उत्पन्नाचे प्रमाणपत्र नाही तर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी हे रेशन कार्ड असतील तर त्यातून मला उत्पन्नातून सूट देण्यात यावी म्हणून तुम्हाला टिक करायचं आहे. हे अर्ज डाउनलोड कसा करायचा ते पण आपण यानंतर पाहणार आहोत. अगोदर पाहूया की माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, की तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या कुटुंबातील एकही सदस्य हे टॅक्स भरत नाही किंवा तुमच्यावर टॅक्स हा लागू होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, समोर टिक करायचं आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही म्हणून टिक करायचं आहे. मी बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे. जर तुम्ही असताल ही कर्मचारी, स्वयंसेवी कामगार किंवा कंत्राटी कर्मचारी जर असताल तर 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त नाही म्हणून टिक करायचं आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा 1,500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ आतापर्यंत घेतलेला नाही म्हणून टिक करायचं आहे, जर तुमचं बरोबर असेल तर. तसेच माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाहीत म्हणून तुम्हाला टिक करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत, यासाठी सुद्धा तुम्ही राईट करायचं आहे. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी वाहने, ट्रॅक्टर सोडून नोंदणीकृत नाही, त्यांनी टिक करायचं आहे. आणि माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही म्हणून टिक करायचं आहे. मित्रांनो, अविवाहित महिला सांगता ही 21 वर्षापासूनची पुढील जर अविवाहित महिला कोणतीही एक असेल तर फक्त त्यांनाच लाभ मिळणार आहे, तर त्यापेक्षा जास्त नाहीत म्हणून तुम्हाला हे हमीपत्र द्यायचं आहे. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक हा बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यास तुमची हरकत नसेल. येते की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा शासनाच्या विभागांशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. तर तुम्ही हे जे सांगितलेलं आहे की बायोमेट्रिक वन टाईम पासवर्ड प्रदान करण्याची सहमती तुम्ही देत आहात, कारण तुम्हाला मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही तुमची ओळख पटवण्यासाठी तुम्ही त्यासाठी तुमचा आधार क्रमांकाचा वापर करू शकतात, म्हणजे शासन तुमच्या आधार क्रमांकाचा वापर करू शकते. तसेच केंद्र शासनाच्या विभागाशी तुमचे आधार हे eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी सही करायची आहे. आणि तसेच मित्रांनो, वरील पत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे, हे लक्षात ठेवा. आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील जी पावती आहे ती तुम्हाला देण्यात येईल किंवा तुम्हाला SMS द्वारे जो तुम्ही मोबाईल क्रमांक दिलेला आहे त्यावर कळवण्यात येणार आहे. खालची ही पावती ऑफिशियल कामासाठी आहे, ही तुम्हाला तेथील जो ऑफिसर आहे तुम्हाला अर्ज ऑनलाईन भरल्यानंतर ही पावती तुम्हाला देईल किंवा ज्यांना हे अर्ज भरायची मुभा आहे हे त्यांच्यासाठी दिलेले आहे. हे जर अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर आमच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा अर्ज पूर्णपणे PDF स्वरूपात दिलेला आहे, तेथे तुम्ही जाऊन हे अर्ज डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून शेअर नक्की करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.